चारशे अकरा एकवीस, पाचशे अकरा एकवीस, पाचशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सहाशे अकरा एकवीस, सहाशे पंचवीस, तीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर साई मार्का.
एक पंचवीस पंचावन्न
चला पुढे.
तू आहे ना?
एक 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 नहीं तोड़ल पर वाट बोलता नहीं है.
हा. एक परेश मार्का चल, परेश परेश कर.
चार शंभर, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न, तीस, साठ रुपये, दोनशे रुपये, ए शांत बस.
एकशे एकावन्न कर. दोनशे रुपये कर परेश.
दोनशे रुपये, एक रुपया, दोनशे पंचवीस रुपये.
दोनशे पंचवीस कर परेश. परेश कर.
ए साई, तेरे को मिरची चाहिए क्या? दोनशे पंचवीस रुपये परेश.
परेश कर.
सा- चार आहे ना? चला पुढे.
जाऊ दे ना आता, चारच आहे तेवढे, म्हणून तर परेश टाकले.
एक चवळी करा परत. दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे एक, अकरा, एकवीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, चारशे रुपये, चारशे
अकरा. चारशे रुपये कर एक आकाश. आकाश
अकरा.
चारशे अकरा, चारशे पंधरा,
पंधरा कर.
वीस कर.
वीस,
कर एकवीस चल यांचे.
चारशे एकवीस, पंचवीस,
पंचवीस.
सव्वीस कर त्यांना.
सव्वीस, चारशे
दे त्यांना.
कर रे आकाश मार्का.
सव्वीस आकाश. एक डॉल्बी शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, दोनशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, दोनशे
कर पी आर.
कर आकाश.
एक्कावन्न आकाश. एक कवर करा.
एवढा.
दीडशे रुपये, दीडशे रुपये आकाश.
कर आकाश चल.
चल पुढे. दोनशे अकरा, एकवीस, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये.
डल्ला कर चल.
तेरे नाहीये.
तीनशे पच्चीस कर आकाश.
तीनशे अकरा, एकवीस, पंचवीस, तीनशे तीस का, तीनशे एक्कावन्न, पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, पासष्ट,
एकावन्न कर. साठ कर यांचे. तुम क्यों आज गड़बड़ कर रहे हैं? आज दो नहीं आ रहा, एक एक आ रहा है सबको. बोलता नहीं बोलता नहीं तू
बोलता नहीं है
तीनशे पासष्ट,
यार.
अच्छा लेंगे ना
तीनशे पासष्ट पन्नास.
एक नवल डाल मेरे को.
वाटत नाही रे.
क्या वाटप नहीं अभी लिया नहीं एक उधर.
चेक करा. तू बोलता नहीं.
ये नवल डाल एक.
किती झाले रे?
चल ठीक है मत ले.
दोनशे.
तीनों लेना भाई, जान ना.
तीनों क्या करेगा? ये क्या ऑर्डर है?
नवेद भाई बोल.
तीनशे अकरा, एकवीस, तीनशे एकावन्न,
नहीं चाहिए रहने दे.
पंचावन्न कर.
पंचावन्न, साठ, तीनशे साठ, तीनशे साठ,
नेवल चार सौ तो यार तीन सौ साठ हो गई.
कर चल एकसष्ट एकसष्ट एक एक एक.
एकशे तीनशे एकसष्ट, तीनशे एकसष्ट, एक एक एक.
नहीं नहीं मेरे को मत दे.
हम है ना, हम लेंगे ना.
हा चल सागर लगत.
हॅलो मुसा रे, लांडे
चला
ए,
लांडे वेगळा बघ ना. अय लांडे वेगळा.
दोन महिंद्र कर ना, एक सागर कर.
एक मुसा करा. चला बोला.
हाँ? किसने किसने लिया रे?
किती रुपये? दोनशे अकरा, एकवीस.
अकरा.
अरे माल बीट दे रे लोग, मैं नहीं कर रहा.
पण माल.
दोन एकवीस, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे एकतीस रुपये. जल्दी बोलो यार. तीनशे एकतीस सागर. चल पुढं.
शिमला तीनशे पंचवीस.
एक सागर मार्ग दोन, एक सागर टाक.
एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस, एकवीस, एक तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न गवते,
ए मिरची घेतली का होती तू? एक महिंद्रा म्हणते ना
दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एक्कावन्न,
अकरा. ए गावाला
दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न. हे गावते तर साई मार्का.
ए गावच्या बोलाय दोनशे एकावन्न झाले.
ओके, देख रे
कर ते परेश मार्क असेल. आता तुम्ही मागे महेंद्र
चला नवल घ्या.
नंतर ते गाडीत घ्या ना नंतर. किती याच्यात एक महेंद्र आणि एक सागर टाकरे.
सहा करा.
एक महेंद्र एक सागर टाकरे.
एक महेंद्र, एक सागर, एक साई.
हा हे होना क्या?
बोला रे.
हॅलो
दोनशे अकरा, एकवीस, एकावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पंच्याहत्तर, तीनशे रुपये कर जे बावन्न.
मी नाही पाहिजे, याच्यात आहे.
हा बोला तीनशे रुपये,
वाट्या नको देऊ. कुणी घेतलं तीन?
तीनशे, तीनशे अकरा, एकवीस, तीनशे एकावन्न, पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे सत्तर, चारशे, चारशे, चारशे एक, चारशे अकरा, चारशे एकवीस, चारशे पंचवीस रुपये अमित मार्का.
दो ए दोन ले दोन लेकर गाडी. ए पैसा काय चारशे कर कर अमित मार्क चल. दोन कर अमित कर.
चला पुढे.
सागर मार्क कर. किती आहे? दोन एक सागर कर, दोन अमित कर.
मटर वाटाणा कोणाचं आहे? रुपये बाराशे रुपये.
तेराशे पर्यंत
बोलताय कुठे ना आज नाही ना गड्डी
नाही दोनच झालं तेवढं तुम्हाला लगेच मांडलं.
का ना
बघतो असले तर आल्यावर मांडतो.
झाले ना, मी तुला बोललो.
काय झालं रोटाना?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे पाच,
एक रुपया.
एक्कावन्न.
तेराशे एकावन्न, तेराशे बावन्न, तेराशे बावन्न, तेराशे बावन्न, तेराशे पंचावन्न, तेराशे साठ, तेराशे सत्तर.
बावन्न कर. कर सागर मार्ग. साठ कर. गुतवील मग मी तुला. पंच्याहत्तर मी गुतवील मग.
पोत आहे बरं का, पोत आहे. तेराशे पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, नव्वद, चौदाशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, चार रुपये, अकरा, चौदाशे अकरा, चौदाशे बारा, चौदाशे तेरा, चौदाशे चौदा, पंधरा, सोळा, वीस, चौदाशे वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौदाशे एकोणपन्नास, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास पल्ल्या.
शहात्तर कर. नव्वद. चौदाशे कर. चल दोन कर. चार कर. बारा कर. चौदाशे चौदा. सोळा. सतरा. वाटप तू मार. एकवीस. सव्वीस. अठ्ठावीस. एकतीस. सदोतीस. एकोणचाळीस. चाळीस. एक्केचाळीस. त्रेचाळीस. एकोणपन्नास. दे त्याला आता.